नमस्कार, आज आपण भरपूर सारण घालून खुसखुशीत पनीर पराठा कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी इथे मी गव्हाच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडा ओवा हातावर कुस्करून मिक्स करून घेतला आहे. एक चमचा साजूक तूप पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पराठ्याचं वरचं आवरण खुसखुशीत होईल. आता पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून कणिक मऊसूत मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून ते तसंच पंधरा ते वीस मिनिटे बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे मी पनीरचं सारण तयार करणार आहे. हे पनीर मी घरी बनविले आहे. ही रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. आता हे पनीर किसून घ्यायचं आहे व त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, थोडी हळद, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा धने जिरे पूड आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या सारणामध्ये कसुरी मेथी हातावर कुस्करून मिक्स करून घ्यायची आहे. कोणत्याही पराठ्यामध्ये कसुरी मेथी घातल्याने त्या पराठ्याचा स्वाद वाढतो. आता कणकेचा एक उंडा घेऊन गोल चपाती लाटून घ्यायची आहे. आता चपातीला सगळीकडे एक चमचा साजूक तूप लावून थोडंसं कोरडं पीठ पसरवून घ्यायचं आहे. आता चपातीच्या मधोमध पनीरचं सारण चौकोनी आकारामध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे आणि चपातीच्या कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून सारण बाहेर येणार नाही. आता हा पराठा आपण अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. पराठा आपण चौकोनी, गोल, त्रिकोणी कोणत्याही शेपमध्ये बनवू शकतो. आता हा पराठा मध्यम आचेवर तूप लावून खमंग भाजून घ्यायचा आहे. पराठ्यामध्ये भरपूर सारण घातल्यामुळे हा पराठा पोटभरीचा, पौष्टिक आणि स्वादिष्ट बनतो. आपण पीठ मळताना एक चमचा तूप मिक्स केल्यामुळे हा पराठा अगदी खुसखुशीत बनतो. पनीर पराठा हा लहान मुलांचा खूप आवडीचा पदार्थ आहे. हा पराठा तुम्ही दही, हिरवी चटणी किंवा सॉससोबत सर्व करू शकता. तर असा हा स्वादिष्ट खुसखुशीत पनीर पराठा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.